आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, pankaja munde यांच्या साखर कारखान्याला आग लागलेली आहे. परळीच्या पांगरी येथील वैद्यनाथ कारखान्याला आग लागली आहे. काही वेळापूर्वीच ही आग लागली. लागलेल्या आगीत प्रचंड नुकसान झाल्याची माहिती मिळते. अग्निशमन दलाचे पाच बंब घटनास्थळी दाखल झालेले आहेत. नेमकी कशामुळे आग लागली हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे भीषण आग इथं लागलेली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी महेंद्र मुधोळकर मध्ये सहकारी आपल्यासोबत. महेंद्र, आपण बघतोय भीषण अशी आग, आता आग आटोक्यात आले का, काय अधिकची माहिती देशील?
वैभव, दुपारी दोन वाजता कारखान्यामध्ये अचानक आग लागलेली आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री pankaja munde यांचा हा कारखाना आहे, वैद्यनाथ कारखाना असं त्याचं नाव आहे. आणि दुपारी अचानक आग लागल्यानंतर ही आग मोठी पसरली गेली. तत्काळ अग्निशामक दलाचे पाच बंब त्या ठिकाणी गेले, मात्र तोपर्यंत आग ही पसरलेली होती. आता अग्निशामक दल तिथं पोहोचल्यानंतर आग थोडीशी आटोक्यात आलेली आहे, मात्र आतमधल्या ज्या बाजूने जी आग लागलेली आहे तिथं स्फोट देखील सध्या आता होताना दिसत आहेत. आपण दृश्यामध्ये पाहू शकतो की वरचा जो मजला आहे जिथं जास्तीत जास्त वायरिंग आणि फायबरचे काही वस्तू असतात आणि ते पूर्णपणे आगीच्या याच्यात रुद्ररूपात धारण केलेले. एकंदरीत पाहता अग्निशामक दलाचं पथक तिथं आहे, पोलिसांचं पण पथक आहे. आग विझवण्याचा आटोक्यात काठोकाठ प्रयत्न सध्या तरी सुरू आहेत, मात्र आणखी आग विझलेली नाहीये. वैभव.
नक्कीच महेंद्र, आपण समोरची दृश्य दाखवतोय कशा प्रकारे भीषण आग जी आहे ती लागलेली आहे आणि अर्थात आग विझवण्याचे युद्ध पातळीवरती प्रयत्न कसे सुरू होते ते आपण बघतोय. महेंद्र, तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.